पॅरिस ऑलिम्पिकच्या कुस्ती स्पर्धेमध्ये पन्नास किलो वजनी गटामध्ये सुवर्णपदकाची दावेदार असलेल्या विनेश फोगटचं अंतिम सामन्यामधून अपात्र होणं हे सर्व भारतीयांच्या जिव्हारी लागलेली जखम आहे. केवळ शंभर ग्रॅम वजन अधिक असल्यानं खेळण्याची संधी न मिळणं अनेकांना अन्यायकारक वाटत आहे. मात्र ऑलिम्पिकसारख्या स्पर्धांमध्ये नियम कसे असतात आणि ही प्रक्रिया नेमकी कशी चालते हे समजून घेणं आणि विनेशच्या बाबतीत नेमकं काय झालं ते जाणून या संपूर्ण घटनेचा सारासार विचार होणंही आवश्यक आहे. अशा आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये वजनाचे नियम अत्यंत काटेकोर असतात, त्यामध्ये कुठेही तडजोड केली जाऊ शकत नाही. पूर्वी कुस्तीचे सामने एकाच दिवसामध्ये होत असत, मात्र खेळाडू थकतात, त्यामुळे हे सामने दोन दिवसात घ्यावे अशी विनंती मान्य करत हे सामने दोन दिवस घेतले घेऊ लागले. त्यामुळे साहजिकच वजन आणि इतर चाचण्याही दोन्ही दिवशी होतात. खेळाडू आपलं वाढलेलं वजन कमी करण्यासाठी अनेक उपाययोजना करतात आणि अचूक वजन साधतात. ही या स्पर्धांमधली सामान्य प्रक्रिया असते, त्यामध्ये नवीन असं काही नाही. विनेशनं पन्नास किलो वजनी गटामध्ये सोमवारी तीन सामने जिंकले. त्या सामन्यांच्या थकव्यानंतर रात्री तिनं आहार आणि पाणी सेवन केल्यावरती तिचं वजन दोन किलो सातशे ग्रॅमने वाढलं असं तिच्या चमूचे प्रमुख डॉक्टर दिनशा पारडीवाला यांनी सांगितलं. मात्र हेही सामान्य होतं आणि रात्रभर तिनं तसंच तिच्या सहाय्यक चमूनं तिचं वजन कमी करण्यासाठी अनेकविध प्रयत्न केल्याची माहिती त्यांनी दिली. सायकलिंग, व्यायाम, सौनाबाथपासून ते केस आणि नखं कापणं इतकं सगळं करूनही तिचं वजन कमी केलं. मात्र तरीही विनेशचं वजन पन्नास किलोपेक्षा किंचित म्हणजे शंभर ग्रॅमनं जास्त भरलं आणि ती अपात्र ठरली. आपलं वजन स्पर्धेच्या निकषामध्ये बसवण्यासाठी खेळाडूंना अर्ध्या तासाचा वेळ दिला जातो. या वेळेतही उपाय करूनही तिला पात्रतेच्या निकषापर्यंत पोहोचता आलं नाही. या स्पर्धेमध्ये त्रेपन्न किलो वजनी गटामध्ये अंतिम पंघाल पात्र ठरल्यामुळे विनेशला पन्नास किलो वजनी गटामध्येच पात्र होण्याशिवाय पर्याय नव्हता. मात्र तिच्यासह संपूर्ण चमूनं प्रयत्नांची पराकाष्ठा करूनही हे यश तिला मिळवता आलं नाही, हे तिचं आणि देशाचंही दुर्दैवच म्हणावं लागेल.